आज पुणे महानगरपालिकेत समाविष्ट 23 गावांच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत आणि आस्थापने हुद्दाबाबत मनपाच्या वेतन समितीने जो अन्यायकारक बदल केला आहे त्या संदर्भात या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आयुक्त नवल किशोर राम यांची भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी भेट घेऊन त्यांना सविस्तर माहिती दिली आहे. सन 2021 साली 23 गावातील कर्मचाऱ्यांचाही समावेश पुणे मनपामध्ये झाला. समावेश झाल्यानंतर पुणे मनपाच्या वतीने या सर्व कर्मचाऱ्यांच्या आस्थापनेची चौकशी करण्यासाठी एका समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने चुकीच्या पद्धतीने आणि सूडबुद्धीने अहवाल तयार करून शेकडो कर्मचाऱ्यांवर अन्याय केला आहे. यामध्ये अनेक कर्मचाऱ्यांचे हुद्दे बदलले असून पगाराच्या मध्ये खूप मोठी कपात करण्यात आली. यामुळे कर्मचारी वर्ग धास्तावला असून त्यांच्या उपजीविकेचे प्रश्न निर्माण झाले आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या मुलीच्या लग्नासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी, नवीन घर बांधण्यासाठी, हॉस्पिटलसाठी लाखो रुपयांचे कर्ज काढले आहे. आता या कामगारांचे पगार कमी झाल्याने त्यांचे बँकेचे हप्तेसुद्धा वेळेवर जाणार नाही. याबाबत अनेक गावातील कर्मचारी सातत्याने तक्रार करीत होते. यासाठी आज भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी मनपा आयुक्त नवल किशोर राम यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना या कर्मचाऱ्यांवर झालेला अन्याय दूर करण्याची मागणी केली. तसेच त्यांच्या पगारात कुठलीही कपात करू नये आणि त्यांच्या आस्थापनेत कुठलाही बदल करू नये अशी विनंती केली. यावेळी माननीय आयुक्तांनी सदर समितीची पुन्हा चौकशी केली जाईल आणि कामगारांना योग्य न्याय दिला जाईल असे ठोस आश्वासन दिले. या बैठकीसाठी मनपा उपायुक्त प्रसाद काटकर आणि अनेक गावचे कर्मचारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी समाविष्ट गावातील जे 23 गावातील कर्मचारी आहेत, जे 2021मध्ये पुणे महापालिकेत ती गावं समावेश झाली, त्या गावातील कर्मचाऱ्यांचं समावेशन झाल्यानंतर त्यांच्या वेतनामधल्या ज्या त्रुटी होत्या त्या संदर्भात सदरचे कर्मचारी आणि श्री राहुल शेवाळे यांनी आत्ता माननीय आयुक्त सरांची या संदर्भात गाठ घेतलेली आहे किंवा भेट घेतलेली आहे आणि त्या संदर्भात आयुक्त सरांनी त्यावर सामान्य प्रशासन विभागाला रिव्हेरीफाय करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
समाविष्ट 23 गावांतील अनेक कर्मचाऱ्यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी 23 गावातील अनेक कर्मचारी, विशेषतः या ठिकाणी माननीय काटकर साहेब आहेत, त्यांच्या समवेत आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये या 23 गावातील कर्मचाऱ्यांच्यावर कसा अन्याय झालेला आहे हे आम्ही त्या ठिकाणी माननीय आयुक्तांना आमचं म्हणणं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी किंवा घर बांधण्यासाठी लाखो रुपयाची कर्ज काढलेली आहेत आणि या 23 गावातील कर्मचाऱ्यांच्या आस्थापना बदलण्याचं काम या समितीने केलेलं आहे. त्यांचे पगार कमी करण्याचं काम या समितीने केलेलं आहे. त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय या समितीच्या माध्यमातून झालेला आहे आणि या समितीच्या वर जो काही आरोप या ठिकाणी होतोय तो योग्य आहे असं आमचं त्या ठिकाणी मत आहे. आम्ही आयुक्तांना या ठिकाणी विनंती केलेली आहे की या सर्व कर्मचाऱ्यांना आपण न्याय मिळवून द्यावा, पुन्हा एकदा त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावं आणि या समितीने जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल पुन्हा त्या ठिकाणी तयार करण्याचे आदेश या ठिकाणी माननीय आयुक्तांनी दिलेले आहेत. आमच्या समवेत माननीय प्रसादजी काटकर साहेब या ठिकाणी होते आणि मला निश्चित खात्री आहे की 23 गावातील सर्व कर्मचाऱ्यांना माननीय महापालिका आयुक्त या ठिकाणी न्याय देतील.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.